तोतया महिला I A S कडून नामांकित पुरस्काराचे आमिष, I S S अधिकारी, मंत्र्यांच्या शिफारस पत्रांचा ढीग. छत्रपती संभाजीनगर. तब्बल साठ सन्मानपत्रे, शिफारस पत्रांची फाईल. तोतया अधिकारी एजंटावर विश्वास ठेवून अनेकांनी प्रस्ताव तयार केल्याचा संशय. कारनामे वाढतच चालल्याचे निष्पन्न. छत्रपती संभाजीनगर. तोतया I A S अधिकारी व अन्य एजंटांनी मिळून अनेकांना देशाचे सर्वोच्च नामांकित पुरस्कार मिळवून देण्याचे आमिष दाखवण्याचे सत्र सुरू होते. यात शहरातील एका स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्त्याने राज्यपालापासून ते कॅबिनेट मंत्री, I A S अधिकारी, पोलीस अधिकाऱ्याकडून मिळालेले सन्मानपत्र, शिफारसपत्र तयार केले. या रॅकेटच्या संपर्कात असलेल्या अनेकांचा देशातील नामांकित पुरस्कारासाठी पन्नास ते साठ सन्मानपत्र, शिफारसपत्रांच्या फायलीसह प्रस्ताव तयार होता. पोलिसांनी यातील रमेश नामक व्यक्तीला चौकशीसाठी नोटीस दिल्याचे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. तेवीस नोव्हेंबरला तोतया महिला I S अधिकारी कल्पना भागवतच्या अटकेनंतर अनेक तोतया ओ एस डी अधिकारी, सामाजिक कार्यकर्त्यासह पुरस्कार बदल्या करून देणाऱ्या एजंटचे रॅकेट असल्याचे उघडकीस आले. यात सिडको पोलिसांनी कल्पनाला सात लाख चौर पंच्याऐंशी हजार रुपये पाठवून शासकीय नोकरी सोडून गल्लेगट्ट पैसा कमवून देण्याचे आमिष दाखवणारा श्रीगोंद्याचा जमीन व्यावसायिक दत्तात्रय शेट्टे यालाही अटक करण्यात आली. पोलीस कोठडीत असलेल्या शेट्टेंची सिडको पोलीस चौकशी करत आहेत. शेट्टेने कल्पनासह कोणाला कोणाला किती नियुक्त्या, बदली व पुरस्कारासाठी गळी उतरवले यासाठी त्यांच्या मोबदलाचाही मोबाईलचाही तपास सुरू आहे, अशी माहिती समोर येत आहे.